काही लोकांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत, ते या संघटनेत काम करण्यासाठी इच्छुक आहेत. त्यासाठी मी सर्वप्रथम श्री शंकरराव सोनवणे सर यांना आमंत्रित करतो की त्यांची OBC सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या उपाध्यक्षपदी आम्ही नियुक्ती करत आहोत. श्री शंकरराव सोनवणे सर. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. ते सेवानिवृत्त इंजिनियर आहेत. त्यांचा पुष्पहार व शाल देऊन OBC समन्वय समितीचे प्रदेशाध्यक्ष नामदेवराव आयलवाड सत्कार करतायत. यानंतर ॲडव्होकेट माणिकराव वाखर्डे सर यांचं अध्यक्ष अभियंता संघ नांदेडच्या OBC समन्वय समिती श्री माणिकराव वाखर्डे त्यांच्यावर एक जबाबदारी आहे की त्यांनी त्यांच्या वकील संघटनेची कार्यकारिणी करावी व आम्हाला अवगत करावं. त्यांनी वकील संघाची कार्यकारिणी आता तयार करावी ही त्यांच्याकडून माफक अपेक्षा. यानंतर श्री परमेश्वर गोपतवाड, जिल्हा उपाध्यक्ष OBC समन्वय समिती, श्री परमेश्वर गोपतवाड. यानंतर नांदेड शहर युवा समन्वय समितीचे शहराध्यक्ष म्हणून श्री सुनील डोईगड कृपया आपला सत्कार स्वीकारतील. यानंतर संतोष औंढेकर बुधोळ, शहर महासचिव. यानंतर श्री बालाजी नारे सर यांची OBC कर्मचारी समन्वय समिती जिल्हा सचिवपदी निवड करण्यात येत आहे. श्री बालाजी नारे सर. या सर. यानंतर श्री नामदेव शिंदे, नांदेड शहर युवा OBC युवा उपाध्यक्ष, नांदेड शहर. यानंतर श्री संतोष तेलंग, युवा उपाध्यक्ष, नांदेड शहर.
या संतोषी तेलंग. त्यानंतर शेवटची नियुक्ती स्वप्नील रामगिरवार, हदगाव. तालुका अध्यक्ष, हदगाव, OBC समन्वय समिती. आणखी कोणी जर इच्छुक असतील तर कृपया त्यांनी संपर्क साधावा. माननीय श्री विवेक चिंतलवाड. मुंदाजी काकाटीकर. सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे सचिव म्हणून श्री आनंद सूर्यवंशी, सॉरी, महादन सूर्यवंशी. श्री महादन सूर्यवंशी, जिल्हा सचिव, सेवानिवृत्त कर्मचारी संघटना. धन्यवाद सर्वांचे. उर्वरित वक्त्यांचे व श्रोत्यांचे माफी मागतो आणि यानंतर अध्यक्ष भाषणासाठी श्री माचनवाड सर हे अध्यक्ष समारोप करतील अशी मी त्यांना विनंती.
त्या कार्यक्रमाला जे अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले आहे माचनवाड सर, उद्घाटक म्हणून लाभलेले ऐलवाड सर आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून या कार्यक्रमाला लाभलेले शेट्टे सर, कुंभारगावे सर आणि ज्येष्ठ जे काही OBCचे नेते आहेत सुटणार साहेब, पार्डीकर सर आणि डोईजड सर, हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचा आभार. सोबतच आज जे OBCचे युवा आहेत, त्यांनी OBC समन्वय समितीमार्फत OBCचं काम करण्यासाठी जबाबदारी घेतली म्हणून त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि आजच्या कार्यक्रमाला आपण सर्व OBC समाज बांधव, कोणी हदगाव, हिमायतनगर, वेगवेगळ्या तालुक्यातून येऊन इथं आपण उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल सर्वांचा आभार मानून आजचा कार्यक्रम हा संपला असं जाहीर करतो आणि